हो हाय नमस्कार, कसे आहात सगळे? छान ना, छानच असले पाहिजे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. हा व्हिडिओ मी बनवला आहे रात्री, पण आता अपलोड करते त्यामुळं. तर तुम्ही बघितलं की नाही का, चला मी कुठं चालली पाहूया. नाही, गाडी पुजायची ना आपल्याला, गाडी आणली ना आपण. कोणी घेतली गाडी? कोणी?
माऊनी.
मी घेतली. कोणी?
नाही, माऊनी घेतली.
माऊला गिफ्ट दिली आपण बड्डेला.
हा.
कोणी दिली गिफ्ट?
माऊनी.
मम्मीनी माऊला गिफ्ट दिली. मम्मीनी पण नाही, आजीन बाबानी गिफ्ट दिली. कोणी दिली?
माऊला वाढदिवसाच्या छान.
काय छान.
मम्मीने माऊला गिफ्ट आणलं तर वाढदिवसाच्या मम्मी.
मग चल मग आता आपण त्यांना आहे ना दाखवू आजीने बाबाने काय गिफ्ट घेतले. चल चला चल सर्वेश, चला आपण काय गिफ्ट घेतले दाखवाय.
तू बस, तू बस.
चला <laughs> काय गिफ्ट घेतलंय?
गाडी.
अय्या गाडी घेतली. कोणी घेतली?
अ, तुम्ही.
कोणाला घेतली?
आणि हे बघा, ह्याच्यात छान छान हार आहे. हे ना हार लावूया आम्ही कुंकू.
कोणाला घेतली गाडी?
मावला.
माऊला घेतली. बाबांनी घेतली ना आपल्या. बसू नको पडत. हा बसा.
अशी गाडी चालवते माऊ पोलीस होती असं आणि ना असं ट्रॅकवर करली होती.
कोणी घेतली गाडी?
माऊली.
माऊला घेतली ना आपण.
आणि चला तुम्हाला अजून दाखवते.
तुझी माऊ आली का?
थांब, या. या लवकर.
कुठं येऊ आम्ही?
माझ्या मागं मागं या.
हा आलो तुमच्या मागं मागं.
मागं मागं या, मला काय ते.
तिकडं काय दाखवतो तुम्ही आम्हाला? हा तुम्ही तर फ्रीज आम
बघा, माऊला केक आणलाय आम्ही.
काय आणले?
केक.
केक आणलाय.
रसगुल्ल्याचा केक.
ओके चला मग आता गाडी पुजायची ना आपल्याला.
हा.
<laughs>
तुझे तंतुर
चला लवकर घ्या. हे धर हिचं फोटो घ्या सर्वेश. धर
आई कुठे लावू?
धर माव कस दे, माव घेईन फोटो. धर आईचं घे. कुठे गेलं मावचं कमी? धर या की आईचा फोटो घे. तसं आडवं नाही घ्यायचं, सरळ घ्यायचंय. सरळ घ्यायचं. ते मूर्खा गतच करते यार. काय आलं? <laughs> काय झालं? इकडे इकडे चल. काय झालं बाबू? हे फोटो घे ना आईचा. व्यवस्थित मोबाईल व्यवस्थित धर. शांत बस.
थांब, तुला देते मी ओवळायला, तुला देते. हा
नाही,
ओवळ ग बाई, बाई कशी ओवळती ग, लय गुणाची बाई माझी. अगो बाई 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 गो, याला म्हणतात पिल्लो. काय म्हणतात याला? पिल्लो.
ओवाळताना राखी बांधतानी त्याला लाडू चारा आणि आपल्याला चारला
फोटो काढतो ना. हा बस.
मग ओवाळायचं.
हम्म, धर, असंच राहू दे. दे इकडे, चल आता मी ओवळते ना. ए अगं बस,
बस असं नाही कुठं लावायचा तिथं कुठं
कॅमेरा पुढे येतो. फोटो घे रे, फोटो घे. फोटो काढू का? व्हिडिओ घेऊ का? अशी झाली आमची गाडीची पूजा. ही माझी बहीण. कोण ये दाबलं नाही कुत्रे,
फोन केला होता तो?
रक्त निघाले पार.
हा.
ये दाबलं नाही कुत्र्याने. टॅटू काढणं काय सोपं आहे काय? एवढं सहन करून काढायचं नाही एखाद्याला तरी आपली किंमत नसते आहे ना रे. मानोरा म्हणायचं बघ जास्त, फौजी नाव काढ, फौजी काढ. बरं झालं नाही काढलं. तू हाडपाव गेले रे. मला आहे ना तरी अश्विनी बंगाल होतो का फौजी नाव काढाय नेलतं, पण एक पोरगी अशी बोंबलत होती मोठ्या मोठ्या, नाही म्हणलं मला नाही काढायचं रे दोन नाव. दोन मैत्रिणींनी काढले, त्यांचा माझ्यात प्रॉब्लेम झालाय. आता ते मिटवायला एवढा त्रास होतोय ना पोरी माणसाचे, काय करावं काय कळत नाही म्हणलं.
स्किनची लेअर काढतात, स्किनची लेअर काढतात.
आमची पूजा. आई, हे आई देवाला ठेव जा.
नाही देवाला कुठे देवाला
आई आता तू तुझ्या मोठ्या पुरीला गाडी गिफ्ट दिली आणि मी माझ्या बहिणीसाठी, ऐक ना, मी माझ्या बहिणीसाठी आयुष्यभर माझ्या हातावर नाव राहीन असं माझ्या बहिणीचं मी नाव काढलेलं आहे, ठीक आहे. कारण हे नाव असं आहे, हे आयुष्यभर माझ्या हातावर राहणार आहे. मग आता तू गाडी घेतली, आता माझा बड्डे आलाय, मला काय घेणार?
तुला
हा
हाय.
एवढं काय दिली बाई?
खावाली पेडच देती माई बाई, पेड वाटते ग बाई.
आणि ही मला बाप्पा
बाप्पाला दिला ना.
माऊला
मला
दे.
दादाला
दादाला दिलं.
दिला. माई आता काय करायचं मग?
माऊला द्यायचं.
होय.
तोया बाट तोया बड्डेला तर दोन्ही दिवे आहे साक्षाला.
काय देणार?
दोन दिवे आहे की तिथं. आता एवढं मोठं बारी दिली नाही बरं तुला आयुष्यभर.
मग आता जेवायला जायचं बाय.
तू बरं आता तू कर खर्च.
आता मी करते कारण मी कामाला पण नाही कुठं.
जेवायला
हा कामाला असतं तर पगार पाणी चालू असतं, पगार नाही काय नाही, घरात बसले.
किती
हा मग काय करायचं?
कर बाई काही पण.
अरे आई, हे बघ ना, खाली बॉक्स करून खाती
अले बुताळी ती. आता आम्ही जेवण करण्यासाठी जाणार आहे बाहेर, कारण ताईचा बड्डे असल्यामुळं आम्ही मस्त आता जेवण बिवण करणार आहे बाहेर. आता आम्ही वाघेश्वर मंदिरात पण गेलो होतो, तिथं पण छान तिला आरती बिरती मिळाली, तिने आरती वगैरे केली तिथं वाघेश्वर मंदिरात, तिला मान पण मिळाला आरतीचा. तर आता आम्ही जेवण करण्यासाठी जाणार आहे, जेवण वगैरे करतो आणि तुम्हाला हॉटेलमध्ये गेलो पण सांगतो की माझी बहीण कोणाला आज मी दाखवलीच नाही आहे. चला मग तुम्हाला माझी बहीण पण दाखवते आणि जेवण करताना तुम्हाला एक व्हिडिओ दाखवते. आता आम्ही जेवण वगैरे करून आलो हॉटेलमध्ये आणि बहीण पूर्ण पुण्याला गेलेली आहे, कारण आता बड्डे सेलिब्रेशन झालं आहे. तुम्ही पाहू शकता गाडी पण मी घेतलेली आहे, पण ती गाडी माझी नाही आहे, माझ्या बहिणीला गिफ्ट केलेली आई वडिलांनी बड्डेला.
हे बघा, ओ इकडे या ना दोन मिनिटं.
तर हां बोला,
हे बघा, मम्मीने केक, हे का माऊने मला केक दिला तर तिकडे हॅपी बर्थडे झाला तर आणि केक मिळलं मला.
तुम्हाला खायचं का म्हणा?
तुम्हाला खायचं का?
आमच्या माऊचा बड्डे झाला आता.
बाळा उधर बाळा बाळा
आमच्या मामाचा बर्थडे झाला, जर तुम्हाला खायचं तर या आमच्या घरी, तुम्हाला मस्त मस्त केक देणार.
आता आम्ही खाल्ले अर्धा अर्धा शिल्लक आहे, जे येईन त्याला भेटन असं हिंदूचं म्हणणे. आमचा सर्वेश्वर नुसतंच येड्यागत करतो, तुम्ही सगळ्यांनी बघा ते व्हिडिओ कसलं. ही बघा आमची आजी, आमची आजी काय करते, काय करते का
अ, केक खाती.
केक खाते.
काय उघड.
मम्मा
बड्डे वगैरे झाल्यानंतर कसं आहे आपल्या घरातला, आता आता आमच्या घरात काय होतं विषय माहिती का, कपडा मूर्ख काय योग
तुझं केसरला लावलंय.
पागली गप.
अ, थांब मी खाते.
तर आमच्या घरात विषय कसा आहे माहिती का, की बहिणीचा बड्डे झाला ना चार डिसेंबरला, गपना
दोस्तो थांब. दोस्तो, जर तुम्हाला एक केक खायचे तर या इकडं, मी तुम्हाला भरपूर केक देते.
नीट सांग.
अगर तुम्हाला यायचं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, तर कमेंट करा. तर बाय बाय, गुड नाईट.
आमच्या घरात असं आहे, तुमच्या पण इथं असं आहे का मला सांगा, कारण आमच्या घरात असा विषय, एकदा बहिणीचे चार डिसेंबर चालू झाली ना, बहिणीचा चार डिसेंबरला बड्डे, गप नाही सांग की जरा हिला.
थांब ना.
मला दाखव मला दाखव.
थांब जरा, मग नंतर बोल. थांब, मला पहिलं बोलू दे, मग तू बोल. आमचं कसं आहे, चार तारखेला बहिणीचा बड्डे असतो, लगेच चोवीस डिसेंबरला हिंदवीचा बड्डे असतो माझ्या, आणि लगेच तिच्या मामाचा असतो तीस, थांब ना, तीस डिसेंबरला माझ्या भावाचा असतो.
दोस्त
डिसेंबर नाही होत तर जानेवारी जाते. लगेच फेब्रुवारीमध्ये माझा असतो, मार्चमध्ये माझ्या सर्वेचा असतो, आणि एप्रिलमध्ये माझा काळाचा दिवस म्हणजेच माझ्या लग्नाचा वाढदिवस असतो.
दाखव
आणि एप्रिल नाही होत, मे जातो. जूनमध्ये एक तारखेला माझ्या ब वडिलांचा बड्डे असतो, आणि जून नाही जात, सप्टेंबर ऑगस्ट, ऑगस्टमध्ये माझं ज्या व्यक्तीसंग लग्न झालं, जो दिवस नंतर म्हणतात ना, लग्न हा विचारपूर्वक विचार करून लग्न करावा, तर अशा काळाच्या माणसासंग माझं लग्न झालं, त्याचा ऑगस्टमध्ये असतो.
दोस्त आता दाखव दाखव मला मला दाखव.
मग आमचे बड्डे असे सलग असतात, तेव्हा आमच्या बड्डेचं एक विशेषच भारी वाटतं. तर तुमचे पण बड्डे कधी असतात काय असं मला नक्की कमेंटमध्ये सांगा, त्यास मी नक्की तुम्हाला विश करेल. आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा, कमेंट करत जा आणि व्हिडिओ शेअर जास्त करत जा.
दोस्त मम्मा आता हा हा मम्मा दाखव ना मला. मम्मा मला दाखव. दोस्त तुम्हाला काय केक खायचे तर आमच्या घरात दादा तुम्हाला केक दे.
हा तुम्ही आणून द्या हिला केक. हे चार वेळा घेते एक केक. दोस्त तुम्हाला खायचा का, दोस्त तुम्हाला खायचा का? तुमच्या घरी असेल केकचं दुकान तर डायरेक्ट आमच्या घरी आणून ठेवा. हे असलं आमचं याडे.
बाय दोस्त, गुड नाईट.
आता विषय झाला, लाईट पण गेलेली आहे, त्यामुळे सगळ्यांना bye bye, good night, take care, sweet dream. आणि सगळ्यांनी काळजी घ्या, थंडीचे दिवस आहे, स्वेटर घालत जा. चला बाय बाय. लाईट गेली त्यामुळे आता व्हिडिओ इथंच थांबवल्यात. आणि मगाशी व्यवस्थित क्लिअर दाखवलं नाही, लाईट गेली तर व्हिडिओ व्हिडिओ पण क्लिअर दिसेना आता. तर मी बहिणीला काही कधी गिफ्ट दिलेलं नाही आयुष्यामध्ये, कारण माझ्याकडे नाहीची, मी कुठं कामालाच नाही, तर मी बड्डे बहिणीला कधी गिफ्ट दिलेलं नाही आहे. तिच्याकडून मला मिळते, रोज म्हणलं तरी मला तिच्याकडून येते. तर आईवडिलांनी तिला आता बड्डेला गिफ्ट म्हणून गाडी घेतलेली आहे. आणि मी तिच्यासाठी म्हणते, आता लोकांचा ट्रेंड काय होता की जे ते नाही का नवऱ्याचं नाव गोंदिते, माझा नवरा, नवऱ्याचं नाव, आणि जे फौजींच्या बायका आहे त्यांच्या हात वाजतं फौजी. तर मी पण असं एकदा मला असं वाटतं, मी पण एकदा गेले होते हे हॅटो टॅटो काढायला हातावर, तर मला सोमनाथनेच नेलं होतं की टॅटू काढायचा हो, पण पण तो टॅटू मला साडेआठशे रुपयाला सांगितला होता फौजी नावाचा बंगालमध्ये. तर स्वामी म्हणला की नको, लय पैसे जातात. आणि बरं झालं उलटं मी नाही काढला त्याचा टॅटू, कारण ते पण मिटवायला खूप त्रास झाला असता. आणि आज असंच मी टॅटू माझ्या बहीण जी मला आयुष्यभर सांभाळणार आहे, आणि आत्तापर्यंत मी जसं सहा वय झाले नवऱ्याला लांब सोडून राहते, तर तिने मला खरंच आधार दिला, माझ्या मुलीला तिने वाचवले.
व प्रत्येक गोष्टीत आम्हाला आधार दिलेला आहे. हा थांब ना.
मला पण दाखव दे.
हा हा प्रत्येक गोष्टीत तिने आधार दिलेला आहे.
आधी दाखव. दोस्तो.
थांब की जरा. प्रत्येक गोष्टीत आधार दिलेला आहे. तर अशाच माझ्या बहिणीचं नाव मी जे हातावर टाकलेले सोनाली म्हणून, तर ते आयुष्यभर नाव राहील माझ्या हातावर. कारण विषय असा आहे की आपण आपल्या बहिणीसाठी कधी काही घेऊ शकत नाही, पण कमसे कम आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत हे नाव तर कोणी मिटू शकत नाही आहे. हे नाव माझ्या आयुष्यावर माझ्या असंच हातावर राहणार. आणि माझ्या बहिणीवर खरंच माझा जीव आहे, मग तिचा आमच्यावर तर खूप जीव आहे, त्यामुळे खरंच तिच्यासाठी पण एक लाईक आहे. आणि खरंच तिला पण आई काळूबाई असं सुखात ठेवून तिला पुन्हा एकदा माझ्या बहिणीला भरभरून वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा ताई. चला भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉग.